वडील गवंडी तर आई दुसऱ्यांच्या घरी घरकाम करते. अशा अत्यंत हलाखीच्या परिस्थितीतून आलेल्या प्रिया जाधवने मलेशिया येथे झालेल्या चोवीसाव्या Milo International Open Karate Championship स्पर्धेत सुवर्णपदक पटकावत देशाचं नाव उंचावलंय. कराटेचं सुवर्णपदक पटकावणाऱ्या प्रियाला आधी गरिबीशी दोन हात करावे लागलेत.
नमस्ते, माझं नाव प्रिया सुभाष जाधव. मी आत्ता बारावीमध्ये शिकत आहे. मी मागील तीन वर्षापासून कराटे क्लास करत आहे आणि मी तीनदा नॅशनल खेळले. माझं सिलेक्शन पण झालं, बट काही कारण स्पॉन्सरशिप न झाल्यामुळे मी जाऊ नाही शकले. आणि आत्ताच नुकत्या मी दोन हजार पंचवीसमधल्या मलेशिया इथे क इंटरनॅशनल कराटे चॅम्पियनशिपमध्ये भारतासाठी गोल्ड मेडल आणलं आहे. नवीन नवीन मी खेळले, दोन त्या दोन तीन फायटी खेळले, फाईट्स खेळले. वाटलं नव्हतं बट की होईल म्हणून स मी इंटरनॅशनलला जाऊ शकते म्हणून, काही की परिस्थिती नव्हती आणि त्याच्यासाठी स्पॉन्सरशिप पण हो होत नव्हती, म्हणून वाटलं नव्हतं असं जाईल म्हणून एवढ्या लांब. पण सरांनी, आमच्या पूर्ण टीमने आणि सरांनी खूप मेहनत घेतली याच्या मागे की स्पॉन्सरशिप व्हावी म्हणून. आणि असं त्याच्यामध्ये जेव्हा मी खेळायला लागले तेव्हा मला असं वाटलं की माझ्यामध्ये हे पण टॅलेंट आहे की मी कराटे खेळू शकते म्हणून. आणि मी हे तीन वर्षापासून करते. माझी खूप इच्छा होती की इंटरनॅशनलला जावं म्हणून, पण काही परिस्थिती घरची नव्हती की एवढी फी एवढी फी आपण भरू शकतो म्हणून आणि इंटर इंटरनॅशनलसाठी जाण्यासाठी. बट यावेळेस आम्ही खूप मेहनत घेतली, पण मला शेवटच्या क्षणापर्यंत वाटलं की माझं नाही होते म्हणून. एका रात्रीमध्ये असं चेंज झालं आणि फिक्स झालं की मी जाणार आहे म्हणून. सगळ्यांची स्पॉन्सरशिप झाली होती ॲक्च्युली आणि माझी नव्हती झाली. त्या दिवशी मी खूप नाराज झाले होते, जेवण नाही केलं आणि तसेच झोपले होते. आणि अचानक मध्ये सरांचा फोन आला अठरा तारखेला. एकोणीस तारखेला आम्हाला निघायचं होतं ॲक्च्युली. अठरा तारखेला अचानक फोन आला, सर बोलले तुझी स्पॉन्सरशिप झाली आहे म्हणून आणि तू उद्या येणार आहेस म्हणून. मला एवढं छान वाटलं त्या तेव्हा की म्हणजे नाही ती गोष्ट नाही होणार ती अचानक झाली त्यासाठी.
कॉलेज, कराटेचे क्लासेस, घरकाम आणि वेळ पडल्यास आईसोबत इतर घरची कामं अशी तारेवरची कसरत करून प्रियाने हे यश खेचून आणलंय. या सर्व प्रवासामध्ये प्रियाने अत्यंत खडतर मेहनत घेतल्याचं तिची आई सांगते.
आई म्हणून खूप आनंद झालाय आणि आम्ही फायनान्शियली म्हणजे खूप प्रॉब्लेम आमचे. ती पण माझ्या कामावर येते, काम करती. जास्त मधी मला मी आजारी असायचे, माझ्या कामांवर यायची, मला उशीर झाला की फोन करायची, मदतीला यायची, काम करायची. आणि अभ्यासात सुद्धा ती काही मागे नाही आहे, अभ्यासात पण व्यवस्थित आहे, अभ्यास पण करायची. आणि दहावीला बिना क्लासचे एकोणसत्तर टक्के पडले तिला.
सकाळी माझं कॉलेज असायचं सात ते बारा, म्हणजे घरी यायला एक वाजायचे. मग घरी आल्यावर अभ्यास वगैरे, घरातलं जे काम असेल ते करणार. मग त्यानंतर संध्याकाळी मी क्लासला जायचे, तीन तास द्यायचे, तीन तास द्यायचे. आणि जेव्हा कॉम्पिटिशन असायची तेव्हा मी पहाटे पाचला उठून किंवा आफ्टरनूनला, इव्हिनिंगला आणि संध्याकाळी तीन चार टाईम प्रॅक्टिस करायचो की आम्हाला जिंकायचं आहे म्हणून आम्ही प्रॅक्टिस कंटिन्यू करायचो. मी ते करून पण मम्मीची मदत करत होते. मी का सगळं घरातलं काम वगैरे सगळं मम्मीची मदत करून पण मी हे करत होते. माझी एकच इच्छा होती की मला हे नाही सोडायचं आहे, क्लास नाही सोडायचा आहे असंच.
आपल्या मुलीच्या कर्तृत्वामुळे आपली मान अभिमानाने उंचावली असल्याचं सांगताना त्यांचे डोळे भरून आले. या सर्व प्रवासात प्रियाचे कोच मोहित सेतिया यांची भूमिका अत्यंत महत्त्वाची असल्याचं त्या आवर्जून सांगतात.
पण जास्तीत जास्त त्यांचे कोच जे आहेत त्यांनी जास्तीत जास्त मदत करतात, म्हणजे प्रत्येक विद्यार्थ्याला ते जास्त मदत करतातच, असं नाही की हिलाच, सगळ्या विद्यार्थ्यांना मदत करतात ते. आणि ही जे करती जिद्दीने म्हणून जास्त मदत केली. फायनान्शियली प्रॉब्लेम तर खूप आहेत आमचे, त्यातनं सुद्धा ह्यांनी खूप मदत केली मोहित सरांनी आमच्या.
सात वर्ष झालं मी पुण्यात आलो आहे मम्मीसोबत. म्हणजे पप्पा पण येतात, भेटतो आम्ही वगैरे आहे. बट आणि सुरुवात मम्मीनी केली. मम्मीनी कराटेचा क्लास लावला ॲक्च्युली मला. तेव्हापासून माझी आवड झाली, निर्माण झाली. मग मॅचेस खेळले, त्याच्यात मला म्हणजे मेडल कुठला पण भेटू दे, पण चांगलं वाटलं. आणि कोच मेन म्हणजे असे कोच भेटायला खूप भाग्य लागतं, कारण की हे कोच एवढे चांगले आहेत ना, म्हणजे फायन फायनान्शियली सपोर्ट, सगळं सगळं सगळा सपोर्ट. आणि याच्यामध्ये जी एवढी आवड झाली की मला हेच करायचं असं ठरवलं मी आता. हां, माझ्या वेगळ्या वेगळ्या पालकांची इच्छा असते की आपल्या मुलांनी हे बनावं, पण माझ्या आईचं स्वप्न होतं की आहेत ना तिने I A S officer बनावं, यू पी एस सी वगैरे करावी. आणि पप्पा बोलत होते की म्हणजे असं शिकता शिकता जॉब वगैरे लागला ठीक आहे म्हणून, पण माझं दोन्हीपैकी वेगळंच होतं. मला स्पोर्ट्समध्येच करायचं, मला ऑलिम्पिकसाठी मेडल आणायचं आहे.
गरीब घरची वस्तीत राहणारी मुलं अत्यंत प्रतिभाशाली असतात. त्यांना गरज असते योग्य मार्गदर्शनाची. हेच ओळखून कराटे प्रशिक्षक मोहित सेतिया काम करतायत. अत्यंत गरीब घरच्या मुलांना कराटे प्रशिक्षण देऊन त्यांना आंतरराष्ट्रीय पातळीवर नेण्याचं काम त्यांनी केलंय. प्रियाच्या या प्रवासात त्यांचे योगदान देखील महत्त्वाचे आहे.
घरातल्यांनी पण जेवढं जमतं तेवढंच करतात. म्हणून त्यासाठी मी इंटरनॅशनलला कधीच जाऊ शकलो नाही जेव्हा मी स्वतः शिकत होतो. म्हणून मी तेव्हा ठरवलं की मी दुसरं काही नाही, वस्तीमधल्या विद्यार्थ्यांसाठी, माझ्यासारखे जे विद्यार्थी असतात त्या विद्यार्थ्यांसाठी काम करणार. म्हणून मी हे ह्या प्रोफेशनला निवडलं. मी आत्तापर्यंत दोन हजार विद्यार्थ्यांना शिकवून झालेलं आहे आणि वेगवेगळ्या इंटरनॅशनलला तीन वेळा पाठवलेले आहेत. एकदा जपानला आणि नंतर नेपाळला आणि आत्ता नुकतंच झालेल्या मलेशिया येथे. जे माझे विद्यार्थी आत्ता मलेशियाला जिंकले आहेत सुवर्णपदक, चारही विद्यार्थी सामान्य वर्गातलेच आहेत. त्यांचे काही धुणे भांडीचे कामं करतात, रिसेप्शन म्हणून काम आहेत, स्मशानभूमी आहेत, फुलं विकतात. अशी माझी सु मुलींमध्ये प्रिया सुभाष जाधव हिची आई घरकाम करते आणि तशा विद्यार्थ्यांना मी सहकार्य करण्याचा प्रयत्न करतो. त्यांना चांगला प्लॅटफॉर्म भेटावा त्या पद्धतीने आम्ही काम करतो सगळ्याच विद्यार्थ्यांसाठी.
पूर्ण financially monthly fee, competition fee सगळं सरांनी भरलं आहे. मी हा क्लास खरं तर सरांमुळे करू शकले फायनान्शियली फायनान्शियली आणि सगळ्याच गोष्टींनी. की घरचे बोललेत खूप वेळा की बंद कर म्हणून, खूप पैसे जातात वगैरे. पप्पा पण बोललेत, मम्मी पण बोलली, पण नाही, माझी एवढी इच्छा होती की सरांनी मला ह्याच्यात सपोर्ट केला. आम्ही जेव्हा इंटरनॅशनलला गेलो मलेशियाला, आम्ही प्लेननी गेलो फर्स्ट टाईम, सगळेजण गेले होते.
ॲक्च्युली आम्ही जेव्हा तिथं कॉम्पिटिशनच्या जागेवर पोहोचलो, तिथं एवढं म्हणजे एकदम ऑलिम्पिक लेवलचं ऑग ऑर्गनायझेशन होतं. इंटरनॅशनल लेवल फर्स्ट टाईम गेलो होतो. तिथे थर्टी टू कंट्रीज आल्या होत्या आणि महाराष्ट्र म्हणजे इंडियामधून ॲक्च्युली वीस पंचवीस जणं गेली होती, पण त्यातल्या आमच्या टीमला चार गोल्ड मेडल मिळाले. हे एक महत्त्वाचं एक प्राऊड मुमेंट आहे, कारण की आमच्या क्लासमधलं आमच्या आमच्याच टीमला जास्त मेडल मिळाले. तिथं खूप हार्ड कॉम्पिटिशन होती, पण आम्ही एवढी मेहनत केली होती की आमची इच्छाच होती की मेडल घेऊनच जायचं आणि तो पण गोल्ड मेडलच घेऊन जायचा.